आरोग्य विभागाच्या वतीनं गगनबावडा तालुक्यात सतरा नोव्हेंबर ते दोन डिसेंबर या कालावधीत कुष्ठरोग आणि क्षयरोग शोध मोहीम हाती घेण्यात आली आहे. बेचाळीस गावांमधील नागरिकांची प्राथमिक तपासणी करण्यात आली आहे, अशी माहिती तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल चोकाककर यांनी दिली. गगनबावडा तालुक्यात बेचाळीस गावं आहेत. या गावात क्षयरोग आणि कुष्ठरोग शोध मोहिमेअंतर्गत सर्वेक्षण करण्यात येत आहे. सर्वेक्षणासाठी स्वतंत्र पथकं तयार करण्यात आली आहेत. दोन आठवड्यापेक्षा जादा कालावधीचा खोकला, ताप, वजनात घट, भूक मंदावणं अशी लक्षणं क्षयरोगात आढळतात. तर कुष्ठरोगामध्ये लालसर सुजलेली त्वचा, हातापायांना सूज येणं, अंग सुन्न होणं, शरीरावर डाग किंवा चट्टा अशी लक्षणं आढळतात. सर्वेक्षणासाठी आलेल्या पथकाला कोणताही संकोच न ठेवता ग्रामस्थांनी योग्य आणि खरी माहिती द्यावी असं आवाहन तालुका आरोग्य अधिकारी डॉक्टर विशाल चोकाकर यांनी दिली. या मोहिमेत आढळणाऱ्या रुग्णांवर मोफत औषधोपचार केले जाणार आहेत, अशी माहिती गटविकास अधिकारी अलमास सय्यद यांनी दिली. यावेळी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर मनीषा पोहाळकर, डॉक्टर पवन गाडेकर, अर्जुन इंगळे, आनंद काळे, अरुण मेथे, पंडित परीट, आसमा नदाफ, शुभांगी कुंभार, पंकज पाटील, नितीन राबाडे, युवराज कांबळे उपस्थित होते.